काँग्रेस खासदार Rahul Gandhi मागील काही दिवसांपासून सातत्याने मतचोरीचा आरोप करतायत. याआधी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन मतचोरी कशा प्रकारे होते हे सप्रमाण दाखवलं होतं. तसेच आपण थोड्याच दिवसात मतचोरीबाबत हायड्रोजन बॉम्ब टाकणार असल्याचं म्हटलं होतं. आता त्यांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन मतदार यामध्ये कशा प्रकारे फेरफार होतो हे पुरावे दाखवत सांगितले आहे. त्यांनी मतचोरीच्या काही पद्धती देखील सांगितल्या. आपण विरोधी पक्षनेते आहात, त्यामुळे आपण पुराव्याशिवाय कोणतेही दावा करत नाही असं त्यांनी म्हटलं. काँग्रेसच्या समर्थनार्थ असलेले आमदार जाणीवपूर्वक पद्धतीने मतदार यादीतून वगळले आहेत. दलित, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक मतांना जाणीवपूर्वक वगळलं जात आहे असा आरोप त्यांनी केला. यावेळी Rahul Gandhi यांनी सूर्यकांत नावाच्या एका व्यक्तीच्या नंबरवरून चौदा मिनिटात बारा डिलिटेशन फॉर्म भरण्यात आले होते असा दावा केला होता. तसेच हे सगळं व्यक्तिगत करण्यात आलं नाही, तर असं करण्यासाठी सॉफ्टवेअरचा वापर करण्यात आला असे Rahul Gandhi म्हणाले. सूर्यकांत नावाच्या व्यक्तीने अवघ्या चौदा मिनिटांत बारा वोटर डिलीट केले. त्यांनी अवघ्या चौदा मिनिटांत मतदार यादीतून नाव काढून घेण्यासाठी बारा डिलिटेशन अर्ज दाखल केले. यासाठी वेगवेगळ्या राज्यातील क्रमांक वापरून हे डिलीट करण्याचे अर्ज भरण्यात आले असं Rahul Gandhi म्हणाले. Rahul Gandhi यांनी यावेळी ज्यांचे नावाने हे अर्ज डिलीट करण्यात आले आणि त्याचे डिलीट केले गेले अशा दोन्ही मतदारांना स्टेजवर बोलवलं आणि त्यांना बोलायला लावलं. यावेळी त्यांनी आपण अशा प्रकारे कुणाचाही अर्ज बाद करण्यासंदर्भात अर्ज केला नव्हता. कुणीतरी अज्ञाताने आपल्या नंबरचा वापर करून अशा प्रकारे अर्ज डिलिशन अर्ज भरण्यात आले असं त्यांनी सांगितलं. दरम्यान राहुल गांधींनी आणखी एक उदाहरण यावेळी सांगितलं. त्यात एका व्यक्तीच्या नावाने मतदारांचं नाव वगळण्यासाठी दोन अर्ज अवघ्या छत्तीस सेकंदाच्या अंतराने भरण्यात आले. विशेष म्हणजे हे अर्ज पहाटे चार वाजता भरण्यात आल्याचं राहुल गांधींनी सांगितलं. नागराज नावाच्या व्यक्तीच्या नावाने दोन अर्ज फक्त छत्तीस सेकंदांमध्ये भरले गेले. हे फॉर्म भरून बघा किती वेळ लागतो, तुम्हाला स्वतःलाच याचं उत्तर कळेल. शिवाय या व्यक्तीने पहाटे चार वाजता उठून हे अर्ज भरले आहेत असं Rahul Gandhi म्हणाले.